महात्मा फुले विचार मंच आयोजित वधूवर परिचय मेळावा आणि वधूवर परिचय मेळावा पाहत असताना एक गोष्ट त्या आयोजकांना धन्यवाद दिला की गेली बारा वर्ष माळी समाजाचा वधूवर मेळावा आयोजित करत होते, परंतु गेल्या दोन वर्षापासून समाजाची नस ओळखून, समाजाची गरज ओळखून आज सर्वसामान्य कुटुंबातले, शेतकरी वर्गातले किंवा बाकी सगळ्याच वर्गातले, मी जेव्हा ती यादी पाहिली मग नारायणगावातली आपली आठ दहा बायोडाटा त्याच्यामध्ये आहे आणि तात्यांनी जी खंत व्यक्त केली, बरोबर शेतकरी वर्गासाठीची जी खंत आहे ती निश्चित स्वरूपात त्या गोष्टीतून, त्या पुस्तकातून आपल्या लक्षात येईल की त्या बायोडाटांमध्ये अधिकतर लोक शिकलेले आहेत, परंतु शेती व्यवसाय करणारे आणि म्हणून खरं तर आजही अनेक गोष्टी. आणि खरं तर समाजाविषयी तात्यांनी सांगितलं की समाजा समाजामध्ये आज ते निर्माण होत असताना माळी समाजाने किंवा हा महात्मा फुले विचार मंचाने जो कार्यक्रम आज इथे ठेवला आहे तो सर्व समाजाला एकत्र धरून काम करण्याचा जो त्यांचा निर्णय आहे, अत्यंत स्तुत्य असा हा उपक्रम त्यांच्या माध्यमातून होतोय आणि त्यांच्यासाठी खरं तर जोरदार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची आपली जन्मस्थळ आणि ज्यांनी आपल्याला समतेचा संदेश दिला, ज्यांनी आपल्या जातीपेक्षा आपल्या मातीला श्रेष्ठ मानलं आणि जातीनुसार आपल्या याला किंमत न देता ज्यांनी आपल्या कलागुणांना किंवा आपल्या पराक्रमाला किंमत देऊन छत्रपतींनी आपल्या समोर जो आदर्श ठेवला, मला वाटतं त्यानुसार काम करणारे हे आपलं महात्मा फुले विचार. गेली चौदा वर्ष अव्याहतपणे काम करायचं सोपी गोष्ट नाही शरद भाऊ, म्हणजे कोणतीही एखादी गोष्ट सुरू करणं अत्यंत सोपी आहे, परंतु ते सातत्य ठेवणं एक मोठं काम आहे, मोठा टास्क आहे. आणि मला वाटतं मी त्यातले काही फोटो सुद्धा पाहिले, तो बुलढाणाच्या भागातून फोटो आहे, म्हणजे महात्मा फुले विचार मंचाचं काम कुठपर्यंत गेलं तर ते महाराष्ट्रभर गेलं आणि म्हणून खरं तर त्यासाठी धन्यवाद. कारण नारायणगाव नारायणगाव परिसरामध्ये अनेक संस्था कार्यरत आहेत, परंतु आपलं वेगळेपण, आपलं वैशिष्ट्य आणि आपलं सातत्यपूर्ण काम हे जपणं एक मोठी गोष्ट आहे. मी खरोखर सांगतो की आपण कार्यक्रम सगळेजण आपण अनेक संस्थांवर काम करत असतो आणि एखादा कार्यक्रम करायचा अशी योग त्याला किती त्रास, किती वेळ, सगळ्यात जास्त वेळ असतो. समाजामध्ये आपल्या स्वतःच्या आयुष्यातला वेळ खर्च करून काम करणारी ही सगळी मंडळी आहे. मी त्यांच्या ह्या कार्याला मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि जे पुरस्कार दिले ते सर्वसामान्य लोकांमधून एक वेगळेपण, एक वेगळ्या गोष्टी ज्या त्यांच्यामध्ये आहेत त्यांच्यामधून ते काढल्या आणि सर्वसामान्य कुटुंबांमधून हे पुरस्कार दिले. मी त्याहीसाठी मनापासूनच अभिनंदन करतो. खरं तर इथं बोलवून मान सन्मान केलाय त्याबद्दल मनापासून ज्या महात्मा फुले विचार मंचाला मी मनापासून ज्या शुभेच्छा व्यक्त करतो, त्यांच्या हातून असंच सातत्यपूर्ण काम समाजासाठी होत राहावं ही सदिच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.